सोनालीचे हात अक्षरशः लटलट कापायला लागले. फोटो तिच्या हातून गळून खाली पडला. एखादा किडा झटकावा तसा तिने तो फोटो हातानं शरीरापासून दूर झटकला. हतबुद्ध होऊन ती त्या पलंगावर पडलेल्या फोटोकडे पाहत होती आणि अजूनही फोटोतल्या त्या मुलीचे पांढऱ्या बुबुळांचे डोळे तिच्यावर खिळले होते. झटकून टाकून डोळे मिटून घेऊन या गोष्टी नाहीशा होत नाहीत. दृष्टीआड करता येतात पण नाहीशा करता येत नाहीत. त्यांना सामोरं जायला हवं, त्यांचं आव्हान स्वीकारायला हवं. दातांखाली ओठ घट्ट दाबून सोनालीनं तो फोटो उचलला, नीट पाहण्यासाठी जवळ आणला. दोन भिंतींच्या कोपऱ्यात अंग दुमडून ती मुलगी बसली होती. डोक्यावरचे केस घट्ट विंचरून मागे नेले होते. वीतभर लांबीची वेणी घातली होती. परकर पोलका सोनालीनं आज केवळ चित्रातच पाहिला होता. तसेच कपडे त्या मुलीच्या अंगावर होते आणि कपड्यांवर फुलांच्या पॅटर्नचं डिझाईन होतं. सोनालीची नजर खोलीतल्या पलंगाकडे गेली. त्या पलंगावरच्या चादरीवरही त्याच डिझाईनचं पॅटर्न होतं. छपरावरून सरकणारं काहीतरी आणि आता रिकाम्या खोलीत कोपऱ्यात लपून बसणारं काहीतरी. दोन्ही साध्या डोळ्यांनी दिसले नव्हते, पण कॅमेऱ्याच्या लेन्सच्या फोकसमध्ये आले होते. आणि ती बाहेरून पाहत असताना आतून अलगद दार ओढून घेणारं कोणीतरी. त्या घराला, बाहेरच्या दारांना बाहेरून खुशाल कुलप असू देत, त्या घरात एवढ्यात कितीतरी वर्षात बाहेरून कोणाचा प्रवेश झाला नसू दे, पण ते घर रिकामं नव्हतं. घरात कोणाचा तरी, कशाचा तरी वावर होता. आणि बाबा, आई, रघुमामा, रखमा या सगळ्यांना ते माहीत होतं. म्हणूनच ते सारे त्या घरासंबंधात बोलायला नाखुश होते. म्हणूनच रघुमामा तिला धोक्याचा इशारा देत होता. भीतीची सुद्धा सवय होते, रखमा म्हणाली होती. प्रकरण 8 समाप्त. chetkin प्रकरण 9. फोटोंची चळत तशीच कॉटवर ठेवून सोनाली कॉटवर आडवी झाली होती. त्या दुसऱ्या घराचा चटका सर्वांनाच बसला होता. काहींना प्रत्यक्षपणे तिच्यासारखा, काहींना अप्रत्यक्षपणे. प्रत्येकाची प्रतिक्रिया त्याच्या त्याच्या स्वभावानुसार झाली होती. दादा, वहिनी, मामी यांनी वाडीवरचा मुक्काम बंद केला होता. आई, बाबा, रघुमामा आवश्यक तेव्हा तिथे जात होते, वेळ आली तर राहतही होते. आणि आजी, रखमा त्या तिथे सततच वस्तीला होत्या. उलट बाहेर कुठेच वस्तीला जात नसत. त्यांना माहीत नव्हतं का? अर्थात माहीत होतं.
भीतीची सुद्धा सवय होते, रखमा म्हणाली होती. त्यांच्या धैर्याचं कौतुक करायचं का त्यांच्या अडाणीपणाला हसायचं? आणि आता तिची प्रतिक्रिया काय होणार होती? दादा, वहिनी, मामी यांच्यासारखी ती वाडीपासून दूर राहणार होती का बाबा, आई, मामा यांच्यासारखी तिथे राहायला जाणार होती? सोनाली स्वतःशी प्रामाणिक होती. भीतीनं आपली घाबरगुंडी उडाली आहे हे सत्य स्वीकारायला तिला संकोच वाटत नव्हता. पण आता बाकीच्यांनाही ते फोटो दाखवावे लागणार होते. खिडकीतून आत पाहत असताना ते दार सावकाश बंद होताना तिला दिसलं होतं, पण तो एक वैयक्तिक अनुभव होता. त्याला पुरावा काहीही नव्हता, फक्त तिचेच शब्द. पण आता पुरावा समोर आला होता. रघुमामा 2:15च्या सुमारास तिच्या खोलीत आला तेव्हा खरं तर ती त्याची वाटच पाहत होती. तिला खाटेवर जागीच पाहून रघुमामा म्हणाला, काय झाली का झोप? मी झोपलेच नाही, पण विश्रांती तर मिळाली ना. मामा इकडे ये, तुला काही दाखवायचंय. तिचा आवाज एकदम गंभीर झाला होता, लक्षात येण्यासारखा. का, काय आहे? हे पहा. तिनं ते तीनही फोटो त्याच्या समोर धरले. आधी त्यानं नुसती वरवरची नजर टाकली. अरे, हे तर वाडीवरचं दुसरं घर, तो म्हणाला. आणि मग एकदम तो अगदी स्तब्ध झाला. अगदी अगदी स्तब्ध झाला. सोने, केव्हा घेतलेस हे फोटो? त्यातले रात्रीचे फोटो आहेत ते परवा संध्याकाळी आपण वाडीवर पोहोचल्यावर घेतले. माझ्या खोलीच्या खिडकीतूनच घेतले. पण मामा, मी फोटो घेत होते तेव्हा त्या छपरावर काहीही नव्हतं. असं काही दिसलं असतं तर मी गप्प बसले असते का? ओरडून सगळ्यांना हाका मारल्या नसत्या का? आणि हा दुसरा खिडकीतून घेतलेला काल सकाळी, आणि तेव्हा ती खोली रिकामीच होती. आणि मग ती उठून बसत म्हणाली, मामा, हा काय प्रकार आहे? सोने, त्या फोटोतली मुलगी मला माहिती आहे. मी तिला माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी पाहिली आहे. म्हणतोस काय मामा? पण आत्ता नाही, एवढ्यात नाही, पूर्वी, खूप खूप पूर्वी. ते फोटो कॉटवर ठेवत रघुमामा शेजारच्या खुर्चीत बसला. सोने, ती मथी आहे, मथुरा आहे, रखमाची मुलगी. मामा? हो, ती रखमा वाडीवर आली तेव्हा बालविधवा होती. गोविंदाच्या वडिलांनी तिला ठेवून घेतली, कामावर ठेवली आणि मग 2-3 वर्षांनी तिचा वाडीवरच्याच एका नोकराशी विवाह करून दिला. त्या लग्नातून तिलाही मथुरा झाली. पण तिचं नशीबच खडतर, तो दुसरा नवराही व्यसनी निघाला. शिवीगाळ काय, मारपीट काय, काही विचारू नकोस. आणि शेवटी वाडीवरचे काही पैसे, काही दागिने घेऊन तो पळून गेला. त्यानंतर त्याचा पत्ताच नाही. या रखमाला मारून मारून धाक दपटशा दाखवून त्यानं तिच्याकडून पैसे कुठे ठेवतात, दागिने कुठे ठेवतात ही माहिती काढून घेतली. मग हाती जे काय लागलं ते घेऊन झाला पसार.
पण ही मथुरा? सांगतो ना, तीही एक ट्रॅजेडीच आहे बघ. मी आणि गोविंदा बरोबरचेच. ही मथुरा आमच्यापेक्षा वर्ष दीड वर्षांनाच लहान असेल. तशी वाडीवर एकटीच होती, पण तिची ती खेळत असायची एकटीच. कोणाच्या अध्यात मध्यात नाही, काही नाही. आणि आणि एके दिवशी. रघुमामा गप्प बसला. एके दिवशी काय? सांग सांग ना मामा. ही मथुरा गायब झाली. सगळीकडे शोध घेतला. सकाळची ती समुद्रावर जायची, पण अगदी सांभाळून असायची. पाण्यात गेली तर घोटाभर पाण्याच्या पुढे जाणार नाही. किती शोधलं, तिचा पत्ताच लागला नाही. आणि मग रघुमामा अगदी हलक्या आवाजात म्हणाला, सोने, ती त्या दुसऱ्या घरात गेली असली पाहिजे. पण ते घर बंद होतं ना? दारा खिडक्या सगळं बंद होतं ना? होतं ना, बंद होतं. आत्ता नको, पुन्हा केव्हा तरी सगळं सांगेन. पण ही फोटोत 8-9 वर्षांची दिसते. हो, ती नाहीशी झाली तेव्हा त्याच वयाची होती. त्या शब्दांचा अर्थ सोनालीच्या लक्षात यायला जरा वेळ जावा लागला. म्हणजे म्हणजे त्याच वयाची असताना ती ती मथुरा? हो, त्याच वयाची असताना. म्हणून अजून तशीच दिसते तर. हो, तिच्यात आता बदल व्हायचा नाही. मामा, तुला आजवर कधी दिसली नव्हती? नाही, कधीही नाही. रघुमामा आणखी काहीतरी बोलणार होता, पण तो काहीच बोलला नाही. मग विषय बदलत तो म्हणाला, सोने, आता तुला काही काही गोष्टी दिसल्या आहेत, काही काही समजल्या आहेत. या उपरही तू वाडीवर येणार आहेस का? आजीला, रखमाला, बाबांना, आईला, तुला सर्वांना तिथे असले काही विलक्षण प्रकार होत असतात याची इतकी वर्ष कल्पना आहे ना? हो. तरीही तुम्ही जाता आहातच ना वाडीवर? आता माझी बहीण तिथे आहे म्हटल्यावर न जाऊन कसं चालेल? आणि गोविंदा माझा अतिशय प्रिय, अगदी जवळचा मित्र आहे. गेली 50 वर्ष आम्ही एकमेकांच्या अगदी निकट सहवासात आहोत. वाडीवर मला परकं असं कधी वाटलंच नाही. मग त्याची आई तिथं एकटीच असते, चौकशीला जायलाच हवं नाही का? मामाची ही साधी इमानदारी तिच्या काळजाला स्पर्श करून गेली. मामा, अर्थात हेही आहे, मला काही धोका असण्याची जराशी जरी शक्यता असती तरी आईबाबांनी मला वाडीवर नेलंच नसतं, नाही का?
पण मग तीच जरा वेळानं म्हणाली, पण इतके दिवस का नाही नेलं? आता लहानपण गेलं, नाचायचे बागडायचे कैऱ्या बोरं खायचे दिवस गेले. त्या लहान वयात तिथे नेलं असतं तर मजा नसती का आली? तुझ्या आजीचीच खास आज्ञा होती, लहान मुलांना वाडीवर आणायचं नाही. पण तुम्ही दोघं जातच होतात. आता गोविंदाचं ते घरच, तो दुसरीकडे कुठे जाणार? मग त्याच्याबरोबर मीही. मामा, एक गोष्ट उघड आहे. मामा, एक गोष्ट उघड आहे. तू मला अर्धवट अर्धवटच सांगतोयस. कदाचित जाऊ दे, मी तुझ्याबरोबर येणार आहे. आई, बाबा, रखमा तिघांना हे फोटो दाखवणार आहे. त्या उप्पर बाबा म्हणाले की तू वाडीवर राहू नकोस तर मी सरळ पुण्याला जाईन. रघुमामा तिच्याकडे पाहून जरासा हसत म्हणाला, सोने, मनात न माझी हीच इच्छा होती. तू घाबरून मागे सरू नये असंच वाटत होतं. ठीक आहे, 4ला चहा झाला की आपण निघूया. मामा, मामीला यातलं काय माहिती आहे? काही कल्पना आहे का? तिची तिथे राहायची इच्छा नसते आणि मीही तिला आग्रह करत नाही. रघुमामानं गावात बरीच खरेदी केली होती. हलक्या वस्तू त्यानं बरोबर घरी आणल्या होत्या. ज्या जड होत्या त्या गावातून जाताना दुकानांपाशी जीप थांबवून मागे भरून घेतल्या. हमरस्त्याला लागल्यावर मग गाडीचा वेग वाढला, पण रहदारी भरपूर होती. ते जेव्हा वाडीच्या फाट्यावर वळले तेव्हाच आसपासची वाहनांची भर्र भर्र थांबली. 2च दिवसांपूर्वी संध्याकाळच्या जवळजवळ याच वेळी सोनाली प्रथम या रस्त्यानं आली होती. तेव्हा मनात फक्त एक कुतूहल होतं आणि एकाकी आड रस्ता पाहून इथे करमणार तरी आहे का याची मनात शंकाच आली होती. पण केवळ 2च दिवसात परिस्थितीत केवढा बदल झाला होता. ती आता केवळ तटस्थ निरीक्षक राहिली नव्हती. वाडीवरच्या चांगल्या वाईट, विश्वसनीय अविश्वसनीय, शक्य अशक्य सर्व घटनांमध्ये ती प्रत्यक्ष व्यक्तिगतरित्या गोवली गेली होती. भरती अजून मधल्या वाटेपर्यंत पोहोचली नव्हती. रेतीचा रस्ता खुला होता. इमारतीपाशी जीप थांबली तेव्हा वरांड्यात आईबाबा हजर होते. जीपचा आवाज ऐकून रखमाही बाहेर आली. न सांगता तिनं जीपच्या मागच्या भागात ठेवलेलं सामान उतरवून घेतलं आणि मग एक एक करत ती सामान घरात घेऊन गेली. सोनाली वरांड्याच्या खांबाचा आधार घेऊन पायातले सँडल्स काढत होती आणि आपोआप तिची नजर समोर गेली. ती त्या दुसऱ्या घरावरच पडली. सेकंदभर तिच्या हालचाली थांबल्या, पण पुन्हा सुरू झाल्या. तिच्या हालचालीतला हा खंड कोणाच्या ध्यानातही आला नाही. चहा घेणार आहात का, का एकदम जेवायला बसणार आहात? आईनं विचारलं. चहा, सोनाली पटदिशी म्हणाली.
रघु, तुला? आईनं मामाला विचारलं. गोविंदा घेणार आहे का? मग दे अर्धा कप, रघुमामा म्हणाला. बाबा आणि रघुमामा बोलत बोलत आत गेले आणि सोनाली तिथे झोपाळ्यावर बसली. दुसऱ्या घराचा विषय केव्हा, कोणाशी आणि कसा काढायचा याचा ती विचार करत होती. दुसऱ्या घरासंबंधात सर्वात जास्त माहिती आणि कल्पना असणार ती रखमालाच, कारण आजीबरोबर इतकी वर्ष ती वाडीवर राहत होती. पण मथुरा, तिची मुलगी, त्या मथुरा संबंधात तिला काही कल्पना होती का? त्या फोटोचा तिच्यावर काय परिणाम होईल? कितीतरी दशकांपूर्वी घडलेली ती शोकांतिका, ते दुःख, ती वेदना अजून तिच्या काळजात असेल का? आता सोनियाला समजलं, आपलं पुस्तकी ज्ञान खूप आहे, पण जगाचा, संसाराचा अनुभव मात्र नाही. 5-7 मिनिटात रखमा चहाची कपबशी घेऊन बाहेर सोफ्यात आली. तिच्या हातातून कप घेता घेता सोनालीनं विचारलं, बाबा, रघुमामा त्यांचा चहा? ते स्वयंपाकघरातच घेतायत. संध्याकाळच्या स्वयंपाकाचा काय झाला का? घरातल्या गोष्टींबद्दलची सोनालीची चौकशी रखमाला नवल वाटत असलं पाहिजे. मामीनी खांडव्याच्या वड्या आणि फणसाच्या पोळ्या पाठवल्या. फणसाच्या पोळ्या म्हणजे तुम्ही पुण्या मुंबईकडे गुळाच्या पुरणाच्या सांजाच्या करताना तसल्या, आत फणसाचं सारण घालून केलेल्या. मामी फार सुगरण आहेत. भात वरण सकाळचंच आहे, तेव्हा रात्रीचा स्वयंपाक काहीच नाही. रखमा, जरा बस माझ्या शेजारी, सोनाली म्हणाली. रखमा हसत म्हणाली, सोनाली, स्वयंपाक नाही पण इतर कामं असतातच की. रखमा बस, मला तुला काही सांगायचंय. बस म्हणते ना. शेवटी रखमा झोपाळ्याच्या कडेशी साखळी हातात धरून उभी राहिली. रखमा, आल्याच्या रात्रीच वरच्या माझ्या खोलीतून मी त्या दुसऱ्या घराचे फोटो घेतले आणि काल सकाळी समुद्रावर गेले होते ना, तेव्हा येतानाही त्या घराचे आणखी काही फोटो घेतले. रखमा एक शब्दही न बोलता सोनालीकडे नुसती पाहत उभी राहिली होती. मी तुला आता ते फोटो दाखवणार आहे, सोनाली म्हणाली आणि जीन्सच्या खिशातून तिनं 4 फोटो काढून रखमाच्या समोर धरले. रात्रीतले 3 आणि सकाळचा एक. 5-7 सेकंद थांबून मग रखमानं सोनालीच्या हातातले फोटो घेतले आणि व्हरांड्याच्या जरा कडेवर येऊन बाहेरच्या प्रकाशात ते फोटो पाहिले. एकदा पाहिले, दोनदा पाहिले आणि मग ते फोटो परत सोनाली पुढे केले. सोनालीनं ते फोटो परत घेतले. रखमा काहीतरी बोलेल अशी तिची अपेक्षा होती, पण रखमा गप्पच होती. रखमा, तू गप्प कशी? तुला काही नवल नाही वाटलं ते फोटो पाहून?
नवल कशासाठी वाटेल? अगं रघुमामा म्हणत होता की त्या फोटोतली मुलगी ती मथुरा आहे. मथुरा तुझी मुलगी? मथीचा फोटो. सोनाली, मुली अशा असतात, काळ्या डोळ्यात पांढरी बुबुळं असलेल्या, अंगावर चादरीच्या कापडाचा परकर पोलका घालून. मथी गेली त्याला आता 40च्या वर वर्ष होऊन गेली. तिच्या शरीराची माती होऊन गेली असेल. ही काय खरी मथी वाटली का तुला? अगं ही सगळी नाटकी सोंग आहेत. त्या घरात कुणाला काहीतरी दिसतं, कुणाला आणखीच काहीतरी दिसतं म्हणून म्हणत होते ते घर फार फार वाईट आहे. म्हणजे तुला सगळं माहीत आहे तर. आणि मग रखमा एक विलक्षण वाक्य बोलून गेली. माहीत असणारच. थोरल्या बाईंनाही माहीत होतं, त्यासाठी तर इतकी वर्ष त्या वाडीवर राहत होत्या. आणि मग जरा वेळ थांबून ती जरा हलक्या आवाजात पुढे म्हणाली, साऱ्या जगाला वाटत होतं म्हातारी घरादाराचं रक्षण करण्यासाठी वाडीवर राहते, चोरा चिलटांपासून घराचं रक्षण करण्यासाठी. पण सोनाली, लोकांना माहीत नव्हतं की थोरल्या बाई लोकांचं त्या घरापासून रक्षण करण्यासाठी वाडीवर राहत होत्या. गोविंदाच्या काकांच्या मृत्यूपासून ते त्या घरात वावरतंय. सारखं बाहेर पडायची सुटायची खटपट करतय. त्याला त्या घरात जेरबंद करून ठेवायला हवं ना, ते काम थोरल्या बाई करत होत्या. रखमा प्रत्येक शब्द इतका ठामपणे, इतक्या आत्मविश्वासानं उच्चारत होती की त्यावर चर्चा किंवा शंका अशक्यच होतं. ती सर्व शृंखलाच एकामागून एक घडलेल्या अशा भयानक प्रसंगांची होती. सोनाली, मी तुला यातला एक शब्दही सांगितला नसता, पण थोरल्या बाईंचं रक्त तुझ्यातून वाहत आहे. त्याखेरीज तुला ते छपरावर बसलेलं किंवा त्या खोलीतल्या कोपऱ्यात बसलेलं दिसलंच नसतं. आतल्या खास वर्तुळातला आपला प्रवेश सोनालीला मुळीच पसंत नव्हता. रखमा, मी नाही हो त्यातली, ती आवेगानं म्हणाली. आपण आहोत का नाही हे ठरवणारे आपण कोण? आपल्या हातात काय आहे? रक्ताची नातीच या गोष्टी ठरवतात. केसांचा रंग, डोळ्यांचा रंग, कातडीचा रंग, शरीराची ठेवण आपण ठरवतो का? 2, 4, 6 अशा मागच्या पिढ्यातून झालेल्या संकरानंच ते ठरलेलं असतं. रखमा, तू तर एखाद्या प्रोफेसरासारखीच बोलतेस. दांडेकरांच्या 3 पिढ्या माझ्या डोळ्यांसमोर वाढल्या. त्यांच्यातल्या काहींना ही जाणीव आहे, काहींना नाही. ही सहज दिसणारी गोष्ट आहे. म्हणजे तुलाही काही काही दिसलं म्हणायचं.
तशी मी तुमच्या रक्ताची नाही, पण दिसलं. आणि आता काय आणि केव्हा विचारत बसू नकोस. वेळ येऊ नये अशी देवापाशी प्रार्थना आहे, पण वेळ आलीच तर सगळं सांगेन. आत्ता सांगून तुझी झोप कशासाठी उडवायची? पुरे आता. सोनालीकडे नजरही न टाकता रखमा चहाचा कप घेऊन आत गेली. व्हरांड्यातला दिवा लावलेला नव्हता. अंधार दाटून आला होता. वाडीवर इतर आवाज कधीच नसायचे, केवळ एक सोडला तर. सतत 24 तास गरजणारा सागर. पण त्या पार्श्वनादाची इतकी सवय झाली होती की त्याबद्दल खास विचार केल्याखेरीज तो आवाज ध्यानातच यायचा नाही. धूसर आकाशात मधून मधून तारे चमचम करायला लागले होते, पण त्यांची सोबत अपुरी वाटत होती. दारात बाबा, आई, मामा, रखमा होते. त्यांचा केवढा आधार वाटत होता, विशेषतः आत्ताच्या रखमानं ऐकवलेल्या विलक्षण हकीकतीनंतर. तिला त्या बंद खोलीत दिसलेलं सरकत बंद होणारं दार हे तर पाचरीचं अगदी निमुळतं टोक होतं. आणि आता प्रत्येक घावाबरोबर पाचर जास्त जास्त खोल घुसली होती आणि तिच्या आयुष्याचे दोन भाग झाले होते. एक वाडीला येण्यापूर्वीचा आणि दुसरा वाडीवर आल्यानंतरचा. फिरता रंगमंच, ट्रान्सफर सीन. गोष्टींचा स्वीकार ती करते का नाही याला काही महत्त्व नव्हतं, कारण त्या तिच्या हुकमती पलीकडच्या होत्या. आणि तिच्या मनात अशीही एक शंका येत होती की तिच्या पुढच्या सर्व हालचालीसुद्धा तिच्या मनानं, मर्जीनं होतीलच याची खात्री नव्हती. परिस्थिती कशी वळण घेते यावर ते अवलंबून असणार होतं. ती आता स्वतंत्र नव्हती. एका जरा विलक्षण घटना प्रवाहात सापडली होती आणि तिच्या वर्तनावर अनेक बाह्य घटकांचा प्रभाव पडणार होता. सोनाली वर तिच्या खोलीत गेली. खिशातले फोटो तिनं ड्रेसरवर ठेवले, पांढऱ्या पाठी वर करून ठेवले. आरशासमोर बसताना तिला डोळ्यांसमोर ते चमत्कारिक फोटो यायला नको होते. ती जरा वेळ कॉटवर आडवी झाली, पण लगेच उठून बसली. पण तिला एका जागी स्वस्थ बसवेनाच. खोलीत येरझारा घालता घालता ती त्या पश्चिमेकडच्या खिडकीपाशी आली. सारी दुपार तिकडून ऊन आत यायचं. तेव्हा बहुधा रखमानं सोनाली गेल्यावर ती खिडकी बंद करून घेतली असावी. आता सोनालीनं ती खिडकी उघडली. घरात अंधार होता, पण पश्चिमेच्या दिशेस आकाशात अजून लालसर प्रकाश होता आणि त्या लाल पार्श्वभूमीवर त्या दुसऱ्या घराची छायाकृती रेखली गेली होती. आता जर तिनं खोलीतला दिवा मालवला तर परिस्थिती अगदी 40-50 वर्षांपूर्वीसारखी होईल नाही? कारण हे घर, ही खोली आणि समोरचं ते घर, कशातही इतक्या वर्षात काहीही फरक पडला नव्हता. तेव्हापासून त्या घरात तो वावर सुरू आहे का? ती आता प्रकाशित खिडकीत उभी होती. बाहेर सर्वत्र काळोख होता. घराकडे पाहणाऱ्याला कितीतरी लांबवरून खिडकीतली तिची आकृती दिसली असती.
असंच त्या दुसऱ्या घरातून कोणाचं तरी या आपल्या घरावर लक्ष असतं का? आताही कोणाच्या तरी नजरेखाली आपली ही आकृती येत असेल का? सर्व अंगावरून सरसरत गेलेला शहारा तिला जाणवला, पण तिच्या हेही लक्षात आलं, हा काही पोकळ कल्पना विलास नाही. त्या घरात खरोखरच काहीतरी आहे. ते कोणाला कोणत्या रूपात दिसेल सांगता येत नाही. गेल्या 2-3 दिवसात तिच्या ध्यानात आलं होतं की इथे त्या दुसऱ्या घराचा विषय कधीही काढला जात नाही. त्या सर्वांच्यात असा काहीतरी संकेतच असला पाहिजे. भीतीची ही सवय होते, रखमा म्हणाली होती. एखाद्या सहलीच्या ठिकाणी 4 दिवस मजेत घालवायला आल्यासारखं त्या सगळ्यांचं वागणं होतं. रखमा म्हणत होती, त्यांच्यापासून हे घर वाचवण्यासाठीच आजी इथे वर्षानुवर्ष राहिली होती. पण म्हणजे आजी काय करत होती? याचे काही मंत्र तंत्र विधी उपासना असलं काही असतं का? तिनं पाहिलेल्या हॉरर चित्रपटातले अनेक देखावे तिला आठवले. ती मंतरलेली वर्तुळं, त्या काळ्या मेणबत्त्या, ती उलटी टांगलेली ख्रिस्ताची प्रतिमा. तिच्या सर्वांगावर अगदी सरसरून काटा आला. आता ती थिएटरमधल्या आरामशीर खुर्चीत बसून पॉपकॉर्नचे बकाणे भरत समोरच्या देखाव्याची मजा लुटत नव्हती. आता ती सागर किनाऱ्यावरच्या एका संपूर्ण एकाकी असलेल्या घरात होती आणि खऱ्या हॉन्टिंगची इथे वर्षानुवर्षांची परंपरा होती. एक सत्य तिच्या समोर आलं. सिनेमातले प्रसंग वाजवीपेक्षा जास्त भडक, ग्रेटर दॅन लाईफ दाखवलेले असतात प्रभावी करण्यासाठी. पण एका माणसाला भिववण्यासाठी असले भीषण प्रसंग त्यांची काहीही आवश्यकता नसते. साध्या माणसाला एखादा लहानसा धक्का पुरतो. बंद असलेल्या आणि हे माहीत असलेल्या घरातला एखादा दरवाजा जरी सावकाश फिरला तरी माणसाचा श्वास छातीत रुकतो. डोळ्यांना अगदी रिकाम्या दिसणाऱ्या खोलीच्या घेतलेल्या फोटोत आरशातून एखाद्या लहान मुलीचं प्रतिबिंब दिसलं तरी रक्त गोठून जातं. अशी काळ्या डोळ्यात पांढरी बुबुळं असलेली मुलगी जी 40 एक वर्षांपूर्वी एकाएकी नाहीशी झाली होती. शरीरावर शहाऱ्यामागून शहारे येत होते. प्रकरण 9 समाप्त.